शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांचा अनेक दिवसांपासून शक्तिपीठ महामार्गाला विरोध. हिंगोली जिल्ह्यातील भाटेगाव परिसरात दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी मोजमाप करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी केला विरोध. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी आक्रमक. सरकारकडे न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या शेतकऱ्यांना आखाडा बाळापूर पोलिसांनी केली अटक. हिंगोली जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जात असल्याने अनेक शेतकरी भूमिहीन. जीव गेला तरी चालेल, पण शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही, शेतकऱ्यांचा निर्धार. भाटेगाव परिसरात शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनीची मोजमाप करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांना मोजमाप करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांचा विरोध व शेतकरी आक्रमक पाहून कळमनुरी तहसीलदारांनी मोजमाप करणाऱ्या अधिकाऱ्यांना थांबवले. शेतजमीन मोजण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवले. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा, भाटेगाव, सुकळी, जामगव्हाण, जवळा, पांचाळ परिसरातील शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गासाठी आम्ही आमच्या जमिनी देणार नाही यासाठी आक्रमक होऊन महसूल विभागातील अधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा अद्याप शेतकऱ्यांची दखल घेतली जात नाही. शेतकऱ्यावर बळजबरी करून शेतकऱ्यांनी जमीन हडपण्याचा प्रयत्न करीत असलेल्या सरकारचा जाहीर निषेध करून विरोध करण्यात आला. या शक्तिपीठ महामार्गामुळे परिसरातील अनेक शेतकरी भूमिहीन होत असून भविष्यात त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे. जीव गेला तरी चालेल, पण शक्तिपीठ महामार्गासाठी आम्ही आमच्या जमिनीची मोजणी करू देणार नाही असा निर्धार करून प्रत्येक वेळी मोजणीसाठी आलेल्या महसूल विभागातील अधिकाऱ्यांना वापस पाठवू यासाठी शेतकऱ्यांची एकजूट. यावेळी परिसरातील हजारो शेतकरी उपस्थित होते. मुख्य संपादक Govind Deshmukh, GTV Maharashtra news.